नमस्कार पुणेकर, आपण आलो आहोत Shaniwar Peth येथील ओंकारेश्वर मंदिर येथे. आता थोड्याच वेळात त्रिपुरासुरांचं दहन या ठिकाणी होणार आहे.
ओंकारेश्वर मंदिराची माहिती आपण या ठिकाणी बघू शकतो. मुलींनी सादर केलेले नृत्य आणि भगवान शंकराचं तांडव.
भ्रमन्निलिंप निर्झरी विलोल वीచి వల్లరి విరాజమాన.
नटरंग अकॅडमीचे हे सर्व विद्यार्थी यांनी हे नृत्य सादर केलेत. मंदिराच्या परिसरात काढलेली शोभायात्रा. आणि आता आपण बघत आहोत त्रिपुरासुरांचं दहन आणि भव्य आतिषबाजी.